च्या मा- मार्फत आम्ही हा मोर्चा काढलेला आहे आणि एक एका सर्कलमधून या ठिकाणी सगळ्यात आधी आम्ही एक एका जिल्हा परिषदच्या सर्कलपासून सुरुवात केली. आज हा जो आमचा मोर्चा ज- भजन दिंडी आहे ती फक्त पानकनेरगाव एका सर्कलची आहे आणि एक एका सर्कलनं आम्ही भजन दिंड्या काढून असे हिंगोली विधानसभा मतदारसंघामध्ये सोळा जिल्हा परिषदचे सर्कल आहेत, त्या सोळा दिंड्या आम्ही एकूण या ठिकाणी काढणार आहोत. सरकारने ताबडतोब हे जर अ, दुष्काळ जाहीर केला नाही तर एक एक दिंडी आज द- नि- निघायला सुरुवात होईल या ठिकाणी. आज ही नुसती एका मतदारसंघाची फक्त झलक आहे. मागणी विधानसभेची आहे, पण एक एका सर्कलपासून आम्ही या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. सोळा सर्कलच्या सोळा दिंड्या याप्रमाणे येतील.
काय काय मागण्या तुमच्या प्रमुख?
या ठिकाणी आमची प्रमुख मागणी आहे की शेतकऱ्याला प्रति एकरी, हेक्टरी नाही, प्रति एकरी पंचवीस हजार रुपये मिळाले पाहिजे. म्हणजे हेक्टरी त्यांना साडेबासष्ट हजार द्यायचं काम या ठिकाणी आपण या ठिकाणी केलं पाहिजे. शेतकऱ्याचा आज कणा मोडला म्हटलं तर वावगं ठरणार नाही. सोयाबीनला एकरी आम्हाला बावीस हजार रुपये खर्च येतो आणि सोयाबीन मात्र यावर्षी दोन तीन क्विंटल होते. सोयाबीनचा जर भाव पाय काही काही शेतकऱ्याचं जे सोयाबीन निघालं त्याचं सोयाबीनचा भाव मार्केटमध्ये अठ्ठावीसशे ते बत्तीसशे रुपये आहे. म्हणजे आज आम्ही शेतकरी एका एकरामागं या ठिकाणी पंधरा हजार रुपये या ठिकाणी मायनसमध्ये चाललो आहे. म्हणून या ठिकाणी पुढच्या रब्बीला सुद्धा आम्हाला खत बियाण्याचा पुरवठा शासनाने करावा ही सुद्धा मागणी त्याबरोबर आमची या ठिकाणी आहे.
भाऊ, ते भाऊ माहिती आहे का, पालकमंत्री पालकमंत्री नुसतं आश्वासन दिलं, आठ दिवसात आम्ही पैसे टाकू खात्यावर शेतकऱ्याचे, अजून चालू नाही.
तुमच्या शासनाला काय इशारा आहे?
नाही, ते शासनाला विनंती करण्यासाठीच आम्ही या ठिकाणी आलो आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा, दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी या गोष्टीकडे लक्ष द्यावं. ज्याप्रमाणे शक्तिपीठाला पैसे या ठिकाणी निर्माण होतात, ज्याप्रमाणे कुंभमेळ्याला या ठिकाणी पैसे मिळतात, त्याचप्रमाणे या शेतकऱ्याच्या दुष्काळ मेळाला मेळाला सुद्धा पैसे मिळावे यासाठी आम्ही दिंडी काढलेली आहे.
तुमच्या आंदोलनाच्या माध्यमातून शेतकरी आपल्या शासनाला काय इशारा आहे?
शेत एक एक दिंडी अजून आम्ही या ठिकाणी सोळा दिंड्या काढणार आहोत प्रत्येक स- मतदारसंघाची जिल्हा परिषदच्या, आणि मग या ठिकाणी पूर्ण विधान शेवटच्या याला पूर्ण विधानसभा एकत्र येऊन ती दिंडी काढणार आहे. जरी विधानसभा हिंगोलीचा मोर्चा असेल तर न- हिंगोली जिल्हा अ, या ठिकाणी ओला दुष्काळ म्हणून जाहीर करा ही आमची मागणी या ठिकाणी आहे.